नमस्कार, नंबर 1 Tasty-Bestie चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. या पटापटा मॅसेज करा, मॅसेज करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. कसे आहात सर्वजण सांगा, मेसेज करा. पाऊस आहे का तुमच्याकडे सांगा, मेसेज करा. आमच्या इकडे खूप मोठा पाऊस आलेला आहे. नंबर 1 Tasty-Bestie चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. या छान छान रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी नंबर 1 Tasty-Bestie चॅनलला सबस्क्राईब करा. बोला, मेसेज करा, मेसेज करा. शेतकरी दादा स्वागत आहे. नमस्कार ताई म्हणतात. नमस्कार शेतकरी दादा तुम्हाला पण. पाऊस आहे का तुमच्याकडे? बोला पटपट, मेसेज करा, मेसेज करा. पाऊस आलेला आहे जोरात, लाईट जाण्याची शक्यता आहे. बोला, मेसेज करा पटपट. एक छोटी लाईव्ह घेऊ आपण. शेतकरी दादा म्हणतात लाईक डन. ओके, धन्यवाद. नंबर 1 Tasty-Bestie चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.